हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी 44 size 3 piece princess cut ब्लाऊजचं पेपर कटिंग सांगणार आहे, सविस्तरपणे सांगणार आहे. तर इथे मी सगळ्यात आधी पाठीमागील भागाची कटिंग करत आहे. तर इथे उंची घेतलेली आहे ब्लाऊजची 15 इंच आणि इथे छाती घेतलेली आहे 11 इंच आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे शिलाईसाठी आणि कमर घेतलेली आहे 11 इंचच. आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाईसाठी. तर इथे मी शोल्डर घेतलेले आहे 6.5 इंच, 3 इंच गळा आणि 3 इंच शोल्डर आणि इथे मुंडा घेतलेला आहे मी 7 इंच. तर इथे मी पाठीमागील मुंड्याचा आकार देत आहे 1.5 इंचावरती. आणि इथे मी पाठीमागील गळा घेतलेला आहे 10 इंच, डीपनेक आहे. तर इथे मी 3 इंचावरती खालच्या साईडने मार्किंग करून घेत आहे आणि वरच्या साईडने पण 3 इंचावरती मार्किंग केलेले आहे. तर अशा पद्धतीने मी चौकोन बॉक्स बनवलेला आहे. तर आता डिझायनर गळा आहे, तर अशा पद्धतीने मी डिझाईन बनवत आहे. तर इथे पाठीमागील भागाची मार्किंग झालेली आहे, आता कटिंग करत आहे. तर इथे मी कटिंग करत आहे. आता समोरील भाग आपल्याला वाढवून घ्यावा लागतात, त्याच्यासाठी सगळ्यात आधी प्रिन्सेस कटसाठी पाठीमागील भागाची कटिंग करायची असते. तर इथे पाठीमागील भाग तयार आहे. तर इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे आणि पाठीमागील भाग त्या पेपरवरती ठेवून जशाच तसे मार्किंग करून घेत आहे. तर इथे मार्किंग करून घेतलेले आहे मी. तर खालच्या साईडने 1 इंच वाढून घेतलेला आहे आणि साईडने 1 इंच वाढून घेतलेला आहे आणि हुक आणि लूकच्या पट्टीसाठी 0.25 इंच वाढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने 3 साईडने आपल्याला वाढून घ्यावं लागतात प्रिन्सेस कटसाठी.
तर इथे मी समोरील गळ्याची उंची घेत आहे 6 इंच आणि 3 इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने मी चौकोन बॉक्स बनवलेला आहे. गळा गोल आहे आणि आता मी समोरील मुंड्याचा आकार देत आहे. तर इथे मी क्रॉसपट्टीसाठी 3.5 इंचावरती मार्किंग केलेली आहे खालच्या साईडने हुक आणि लुकच्या पट्टीकडून आणि वरच्या साईडने 2.5 इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टीचा आकार दिलेला आहे. तर आता मी प्रिन्सेस कटसाठी 3.5 इंचावरती मार्किंग केलेले आहे आणि 2 इंच वरच्या साईडने आणि वरून 9 इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे, 9 इंचापर्यंत असा एक, आणि इथे 1.5 इंचावरती मार्किंग करत आहे आणि 2 इंच अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा शेप देण्यासाठी उंची घेतलेली आहे 2 इंच आणि इथे मी प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने जिथे आपण 9 इंचावरती मार्किंग केलेली आहे तिथं थोडासा असा तिरकस प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे. परफेक्ट बसून जाईल, पफसुद्धा चांगला येईल तुमचा. तर इथे समोरील भागाची सुद्धा मार्किंग झालेली आहे. तर इथे मी कटिंग करत आहे आता. तर अशा पद्धतीने पाठीमागील भाग आणि समोरील भागाची कटिंग झालेली आहे. तर आता मी इथे बाहीसाठी मी पाठीमागील भागाचा मुंडा मोजून घेत आहे. पाव इंच सोडून पाठीमागील भागाचा मुंडा मोजून घेत आहे. तर इथे पाठीमागील मुंडा आलेला आहे 10 इंच. तर ब्लाऊजची उंची होती 6 इंच आणि इथे मुंडा घेतलेला आहे 10 इंच. तर अशा पद्धतीने मी चौकोन बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि दंडघेर घेतलेले आहे 4.5 इंच आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाईसाठी आणि मुंडा खोली केलेली आहे 3 इंचावरती आणि आता बाहीचा आकार देत आहे. तर अशा पद्धतीने बाहीसुद्धा तयार आहे. तर आता कटिंग करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
फक्त 5 ते 6 मिनिटात प्रिन्सेस कटचं ब्लाऊजची पेपर कटिंग सांगितलेली आहे.